नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अक्षय मात्र रमाला दवाखान्यात न्यायचं सांगत असतो, त्यामुळे इकडे माही घाबरते आणि घाबरून मात्र ती रमाला फोन लावते. तेवढ्यात आता रमाचा फोन मात्र मावशी उचलते आणि मावशी काय बोलणार, इतक्यातच समोरनं माही म्हणते की तू पटकन हॉस्पिटलमध्ये ये, अक्षय मला चेकअपसाठी घेऊन जात आहे आणि आता मला असं वाटतं आहे काहीतरी प्रॉब्लेम होईल. तर तेव्हा लगेचच मावशी जोरात ओरडून म्हणते की होऊ दे, काय प्रॉब्लेम व्हायचा आहे तो, अगदी तुझं सत्य सगळ्यांनाच कळू दे, बरं होईल एकदाचं. तर तेवढ्यातच आता माही म्हणते मावशी तुम्ही, तर पुढे ती म्हणते ए, तुझ्या तोंडाने मला मावशी म्हणायचं नाही, मी मावशी नाही तुझी. तर पुढे मात्र आता माही घाबरून म्हणते तुम्ही पटकन रमाला फोन द्या, नाहीतर खूप मोठा गोंधळ होईल. परंतु मावशी म्हणते जे व्हायचं ते होऊ दे, असंही तू आम्हाला फार त्रास देते आहे, बरं होईल एकदाचं सत्य सगळ्यांच्या समोर आलं तर. इकडे मात्र लगेचच माही म्हणते हो ना, बरं होईल ना मग, आजच सगळं सत्य पण समोर येऊ द्या आणि ते मुकादम सुद्धा रस्त्यावर येऊ द्या, म्हणजे बरं होईल, आपण सगळे आजच्याच दिवशी डुबूया. आणि असं म्हणून ती फोन ठेवून देते. तर दुसरीकडे मावशी घाबरते आणि विचार करते. इतक्यात रमा तिथे येते आणि काय झालं मावशी, एवढी का घाबरली असं विचारते. हा माझा फोन आहे ना, कोणाचा फोन आला होता का? तेव्हा मावशी घडलेला सगळा प्रकार सांगते. त्या सटवीचा फोन आला होता आणि ती मात्र आपल्याला त्रास द्यायलाच, आपल्या आयुष्यात गोंधळ घालायला जन्माला आलेली आहे. आणि त्यानंतर ती सगळं सत्य रमाला सांगते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अक्षय मात्र माहीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. त्यानंतर आता माही खूप घाबरलेली असते. तेवढ्यात सिस्टर तिला आत घेऊन जाते आणि अक्षय बाहेर मोबाईलवर गेम खेळत बसतो. तर तेवढ्यात तिथे खरी रमा येते. रमा मात्र अक्षयला तिथे बघते आणि प्रचंड घाबरते. दुसरीकडे डॉक्टर आता माहीला जाब विचारतात की हे काय, तुम्ही तर खरंच प्रेग्नेंट होतात आणि आता नाहीये, हे सगळं काय प्रकार आहे, तुम्ही आता पॅड लावून का आलेले आहे? इकडे मात्र आता माही प्रचंड घाबरते. तर दुसरीकडे आता रमा पण पोचलेली असते. आता मात्र अक्षयच्या समोर माही आणि रमा यांचं सत्य येणार का, हे मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.